नमस्कार मंडळी, संध्याकाळच्या स्वयंपाकाचा कंटाळा आलेला असेल किंवा झटपट काहीतरी बनवायचं असेल, दुपारच्या जेवणामध्ये किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये हलकं फुलकं काही बनवायचं असेल किंवा जास्त तामझाम नाही करायचं तर अशा पद्धतीचं वरण भात बनवू शकताय. वरण बनवायची पद्धत थोडीशी वेगळी वापरलेली आहे. तर बघू शकताय पौष्टिकसुद्धा वरण बनवण्याचा मी इथं प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. मस्त झालं होतं, झमझमीत चमचमीत आणि तर्रीदारसुद्धा झालेलं होतं हे वरण आणि पौष्टिकसुद्धा झालेलं होतं. तर बघू शकताय मस्त असं तर्रीदार वरण बनवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बॅचलर मुला मुली मुलींसाठी लवकर काही बनवायचं असेल तर असं वरण भात अशा पद्धतीचं नक्की बनवून पहा. जे घरामध्ये साहित्य अवेलेबल असतं त्याच्यापासूनच मी बनवण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. बघू शकताय मी इथे एक छोटं कुकर घेतलेलं आहे. एक छोटीशी वाटी भरून मी इथं मुगाची डाळ घेतलेली आहे. चमच्याच्या प प्रमाणात घेतलं तर एक चार पाच चमचे आहे आणि त्याच वाटीनं एक वाटी मी तूर डाळ घेतलेली आहे. थोडीशी हळद टाकायची, पा एकदा धुवून घ्यायचं आहे पाण्यानं स्वच्छ आणि आता याच्यात शिजेल इतकं पाणी घालायचं आहे आणि कुकरच्या एक दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. दोन ते तीन शिट्ट्यामध्येच आपलं डाळ डाळीचा गाळ होतो. गाळ झाला पाहिजे असा डाळीचा, मस्त अशी शिजली पाहिजे आपली डाळ. इथं आता एक दुसरा कुकर घेतलेला आहे मी आणि त्याच्यामध्ये मी भात लावून घेत आहे. तर तांदूळ घेतलेले आहेत, थोडेसे चिकट व्हायचेच तांदूळ घ्या, इंद्रायणी घेतले तरी चालतील. तर माझे थोडेसं चिकटपणा येतो या तांदळाला, मी हे तांदूळ वापरलेले आहेत. तर बघू शकताय मी इथं दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि तांदूळ शिज शिजेल इतपत आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे किंवा तांदळाच्या वरती आपल्या बोटाच्या कांडीने दीड कांडी ब पाणी ठेवून द्यायचं आहे. तर बघू शकताय आता मी इथं झाकण ठेवून लावून कुकरला एक दोन शिट्ट्या याच्या काढून घेणार आहेत. मीडियम गॅस करून दोन शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर मीडियम गॅस करायचा आहे आपल्याला. आता भात लावून झालं, डाळ लावून झालं, डाळ शिजत आहे आपली. तवर आपण इथं डाळीच्या तडक्याची तयारी करणार आहोत. कांदा, टमॅटो, कोथिंबीर मी अगोदरच कापून घेतलेला आहे. मी म्हणली होती तुम्हाला की पौष्टिक डाळ बनवणार आहोत आपण. असं जर दुधी खाऊ घालायला गेलं तर मुलं वगैरे खात नाहीत, घरातलेही खात नाहीत, आपली भाजी वगैरे बनवलात तर खात नाहीत. तर अशा पद्धतीने बनवून खाऊ घाला म्हणजे नक्की त्यांना पण आवडेल आणि पौष्टिकही जाईल त्यांच्या ह्याच्यामध्ये पोटामध्ये. तर बघू शकता इथं डाळीच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. पूर्णपणे कुकर थंड झाल्याच्या नंतर, हवा गेल्याच्या नंतर मी इथं डाळ मॅश करून घेत आहे. थोडीशी गरम असते वेळेसच डाळ मॅश करा म्हणजे डाळ अशी गाढ गाढा होईल. तर आता इथे मी पाणी गरम करून घेतलं होतं हलकं, तर ते पाणी याच्यामध्येच टाकत आहे. शक्यतो पाणी गरम करून टाका म्हणजे वरणाला छान चव येईल. तर आता इथं बघू शकताय एकजीव करायचं आहे हे डाळीचं मिश्रण सगळं आपले पाणी आणि डाळ. डाळ एकजीव झाली की याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि आता इथं किसणी घेतलेली आहे मी आणि हा जो दुधी आहे आपल्याला किसून घ्यायचा आहे, पाठचा भाग काढून टाकायचा आहे आणि किसून घ्यायचा आहे. तर बघू शकताय मी इथं किसून घा घेतल्याने खूप छान फ्लेवर येतं. असं फोडी करून जर तुम्ही कुकरला लावून घेतलात तर ते शक्यतो मॅश होणार नाहीत, कधी कधी दुधी आपला शिजणार नाही. तर असा लांबका दुधी घ्यायचा आणि शक्यतो किसून घालायचा, म्हणजे घासा घासाला आपल्याला ते फ्लेवर येईल पण आणि पौष्टिक आपल्या पोटात पण जाईल. फोडी घातल्या तर ते फोडी बाजूला काढून टाकतील मुलं वगैरे. तर आता इथं मी तडका देऊन घेणार आहे. आता इथं बघू शकताय मी कढईमध्ये दोन ते तीन पळ्या तेल घालून घेतलेलं होतं. तेल मस्त गरम झालं की याच्यामध्ये खडा मसाला टाकलेला आहे, लवंग, मिरी, मोहरी, कढीपत्ता आणि कांदा. आता जर तुमच्याकडं क खडे मसाले आणखीन अवेलेबल असतील तर ते टाकलं तरी चालेल. तर आता इथं कांदा आपल्याला एकदम फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे थोडासा कलर येऊ द्यायचा आहे कांद्याला. एक दोन ते तीन मिनटं लागतात या कांद्याला कलर ये येण्यासाठी. तर बघू शकता इथं मी शहाजिऱ्याचा नंतर वापर केलेला आहे, शहाजिरे वापरलेले आहेत इथं. तर बघू शकताय मस्त असं हलका कलर चेंज झाला की याचा दुधी आपण किसून घेतलेला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि मस्त असं एक दोन तीन मिनटं फ्राय करून घ्यायचं आहे म्हणू शकता याला. तर बघू शकताय मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे. लगेच टमॅटो याच्यामध्येच टाकून घेत आहे, म्हणजे दुधीबरोबर तो पण टमॅटो मऊ पडेल. एक दोन तीन मिनटं असंच परतत राहायचं आहे याला. ए परतल्याच्या नंतर किंवा हलकं मऊ पडल्याच्या नंतर टमॅटो आणि दुधी आपला किसलेला, तर मग आपण याच्यामध्ये मसाले टाकून घेणार आहोत. तर बघू शकताय मस्त असं परतत राहायचं आहे. एक ते दीड मिनिटानं बघू शकताय मस्त असं म मऊ पडत आहे आपला दुधी आणि टमॅटो. तर एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे आणखीन लवकर मऊ पडतील दुधी आणि टमॅटो. तर बघू शकता इथं वरती झाकण ठेवून मी वाफ काढून घेत आहे. अशा पद्धतीचं नक्की वरण बनवून पहा, नक्की आवडेल सगळ्यांनाच. बघू शकताय मस्त असं आता मऊ पडून झालेलं आहे. तर नाही मऊ पडलं एक ते दीड मिनिटापर्यंतच आपल्याला याला वाफ काढून घ्यायची आहे म्हणू शकताय. तर आता मस्त असं मऊ पडलेलं आहे आपलं टॅमॅटो आणि दुधी. आता मसाले मिक्स करून घेणार आहोत आपण. सुरुवातीला अर्धा चमचा हळद टाकलेली आहे याच्यामध्ये. काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. मोठ्या चमच्याने एक चमचा कलरसाठी मी काश्मीरी लाल मिरची पावडर वापरलेली आहे. आणि आता इथं लाल तिखट मी दीड चमचा वापरलेला आहे छोट्या चमच्याने, जो मसाला डब्यातला चमचा असतो त्याच्याने. मीठ आता याच्यामध्येच टाकून घेणार आहोत आपण. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि पूर्णपणे आता हे मिश्रण किंवा फोडणीचं मिश्रण म्हणू शकताय, एकजीव करून घ्यायचं आहे सगळंच मिश्रण आपल्याला. आणि आता बघू शकताय मसाले आत्ताच आपण टाकलेले आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि यालासुद्धा एक एका एखादा अर्धा मिनटं परतून घ्यायचं आहे. बघू शकताय थोडासा गरम मसाला मी, मी नंतर मिक्स केलेला आहे. इथं अवेलेबल नव्हता, थोडाच होता म्हणून मी थोडाच टाकलेला आहे. तुमच्याकडं अवेलेबल असेल तर तुम्ही टाकू शकताय. तर बघू शकताय मस्त असं एक ते दीड मिनिटानं बघू शकताय मिश्रण असं एकजीव झालेलं आहे आणि मऊसुद्धा पडलेलं आहे. बऱ्याचदा संध्याकाळच्या स्वयंपाकाचा कंटाळा आलेला असतो, काय बनवावं हे सुचत नाही. दुपारच्या जेवणासाठी हलकं फुलकं खावं असं वाटतं किंवा चटपटीत खावंसं वाटतं. तर अशा पद्धतीचं वरण आणि भात नक्की बनवून पहा. तर आता दा डाळीचं मिश्रण आपण याच्यामध्ये ओतून देणार आहोत. बघू शकताय मस्त असं मिश्रण आता ओतून दिल्याच्या नंतर आता आपल्याला याला दुधी आपण किसून घातला होता फोडणीमध्ये, तो मऊसुद्धा पडलेला आहे. तरी पण मी एक पाच ते सात मिनटं याला असंच उकळवून घेणार आहे. बघू शकताय मस्त असं ढवळून घ्यायचं आहे. मीठ वगैरे चाखून बघायचं आहे, जर कमी असेल तर आत्ताच तुम्ही घालू शकताय. कसुरी मेथी मी वरनं सोडलेली आहे, कोथिंबीरसुद्धा सोडलेली आहे. तर कोथिंबीरनं आणि कसुरी मेथीने खूप छान फ्लेवर येतं. आवर्जून सांगते, कसुरी मेथी तर वापराच वापरा. तर बघू शकताय मस्त असं मी इथं ढवळून घेतलेलं आहे. तर्रीदार वरण आत्ताच दिसत आहे. वरती अर्ध झाकण ठेवून मी एक पाच ते सात मिनटासाठी याला असंच उकळत ठेवणार आहे. वरनं थोडीशी लिंबूची फोड पिळून घे घ्यायची आहे. ऑप्शनल आहे, आवडत असेल तर तुम्ही पिळून घेऊ शकताय, नाहीतर स्किप केलं तरी चालेल. तर बघू शकताय लिंबाने खूप छान फ्लेवर येतो, चटपटीत भन्नाट बेत होणार आहे तुमचा असं अशा पद्धतीने जर बनवण्याचा प्रयत्न केलात तर. बघू शकताय आता वरण रेडी आहे. कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत, भाताच्या सुद्धा, भातसुद्धा आपला रेडी आहे. तर ह्याला सात ते आठ मिनटं उकळून घेतलेलं आहे. बघू शकताय दाटसरपणासुद्धा या वरणाला खूप छान आलेला आहे आणि मस्त भन्नाट झालेलं आहे वरण.
व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.